जितेंद्र आव्हाड अध्यक्ष महोदय अंतिम आठवड्या प्रस्तावावरती मी बोलण्यासाठी उभा आहे या प्रस्तावावरती वेगवेगळ्या वेग वेग विषयांवरती आम्ही भूमिका मांडण्यासाठी हा प्रस्ताव टाकलेला आहे अध्यक्ष महोदय त्याच्यातलं एक महत्वाचं जे आमचं म्हणणं आहे ते म्हणजे ग्रामीण विभागात सध्या डॉक्टरांची खूप कमी कमतरता दिसते आहे एम बी एस डॉक्टर मिळत नाहीत अशाची अशी परिस्थिती आहे पण आपण एम बी बी एसचाच आग्रह न धरता याच्यापुढे ॲलोपथी होमिओपथी युनानी मेडिशिन मेडिसिन या सगळ्यांना पर्यायी म्हणून तिथे वापर करावा जेणेकरून ह्यांच्यातली असलेली बेकारी थोडी कमी होईल अनएम्प्लॉयमेंट कमी होईल आणि तसंच ग्रामीण रुग्णालयांमध्ये किंवा बाकीच्या रुग्णालयांमध्ये रुग्णांची सेवा करण्यासाठी एक नवीन डॉक्टरांची फौज तिथे पाठवता येईल मी दोन हजार चौदा साली जेव्हा मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर होतो तेव्हा मी कायदा केला होता की तुम्हाला ॲलोपॅथी प्रॅक्टिस करता येईल युनानी होमिओपॅथी काही ते कोर्स दिला होता कोर्स तर मला तेवढा आठवत नाही पण तेवढा कोर्स केल्यानंतर तुम्हाला ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करता येईल आपण जवळजवळ साडेतीन लाख डॉक्टर्सला त्याचा फायदा झाला हा जो प्रश्न आहे हा जर प्रश्न आहे ह्या मार्गात सोडवला सोडवण्यात आला तर डॉक्टरांनाही न्याय मिळेल आणि जे आरोग्या चा धोका ज्यांना दिसतोय डॉक्टर्स नसल्यामुळे त्यांनाही महाराष्ट्र सरकार न्याय देऊ शकेल असं आमचं सरकारला एक सल्ला आहे सरकारने तो विचारात घ्यावा असं आमची विनंती आहे अध्यक्षमध्ये मी थेट ठाण्यामध्ये जातोय अध्यक्ष मोदय ठाण्यामध्ये दोन तीन गोष्टी आम्हाला नजरेत जाणून द्यायच्या अध्यक्षमध्ये महानगरपालिका स्थापन होऊन जवळजवळ चाळीस बेचाळीस वर्ष स्थाप झाली त्या शहराचं दुर्दैव असं की हे शहर मुंबईच्या बॉर्डरवर आहे पण पण या शहराला स्वतःचा डम्पिंग ग्राउंडच नाही अध्यक्ष इतकी वाईट परिस्थिती आहे मुंबईची आणि ठाण्याची मला आठवतं मुलुंडला एक डम्पिंग ग्राउंड होतं त्या मुलुंडच्या डम्पिंग ग्राउंडवरनं पूर्ण मुंबईचा कचरा यायचा इतकी दुर्गंधी सुटायची कोपरी आणि ह्या परिसरामध्ये तेव्हा आम्ही एक अडीच तीन वाजता रात्री एक दोन डंपर अडवले ते दोन्ही डंपर आम्ही महानगरपालिका मुख्यालयात घेऊन गेलो आणि तिथे कचरा खाली केला कायदा हातात घेणं योग्य नाही पण कधीतरी कायदा हातात घेऊन डोळे उघडणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतर काही वर्षातच ते डम्पिंग ग्राउंड बंद झालं लोकांना त्रासापासून वाचवण्यासाठी आम्ही ते, ते, ते केलेलं होतं आज ठाण्यामध्ये डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळे आम्ही कुठेतरी जागा शोधतो की हा इथे जागा आहे ती कोणाची तरी असते त्याला काहीतरी पैसे दिले जातात अवैधरित्या आणि तिथे आम्ही कचरा डम्प करतो मग तो थोडा सुकला की आम्ही जाळतो आणि तो जाळल्यानंतर जो धूर तयार होतो तो लोकांच्या घरांपर्यंत येतो आणि सकाळच्या पहाटे तुम्हाला काहीच दिसत नाही आपल्याला वाटतं रे वा धुकं पडलंय अह धुक कसलं इट इज अ स्मॉग मोस्ट डेंजरस पॉइजनस स्मोक सगळा जमलेला असतो लोकांच्या आरोग्याची काळजी आहे म्हणून मी इथे मुद्दा मांडतोय चाळीस वर्ष झाली आमच्या शहरामध्ये स्वतः मुख्यमंत्री होते पण आम्ही या शहरासाठी एक डम्पिंग ग्राउंड नाही देऊ शकतो अनेक वेळा हायकोर्टाने सांगितलं खर तर डम्पिंग ग्राउंड नसणे हा मोठा गुन्हा आहे त्याच्यामध्ये आयुक्तांना अटक झाली पाहिजे अशी तरतुदी आहेत काही करायला तयार नाही लोक गेली खड्ड्यात मरतात ना मरू द्या काय फरक पडतो आपल्याला आपल्या घरात एसी आहे आपल्याला कुठे वास येतो पण एसीत पण वास येतो तुमचे नाक मेली आहेत तुमचे वासाची जी इंद्रिय आहेत ना ती मेली आहेत प्रश्न वासाचा नाही प्रश्नात शहराच्या आरोग्याचा आहे शहराचे आरोग्य व्यवस्थेचा आहे प्रश्न प्रदूषणाचा आहे कोणी काही विचारात घ्यायला तयार नाही अध्यक्ष मोदय ह्या ह्या माध्यमातन जेव्हा मी हा प्रश्न मांडतोय माझा प्रश्न हा प्रदूषण मंडळाला पण आहे झोपलय का प्रदूषण मंडळ का फक्त कंपन्यांना नोटीस देऊन वसुली करणं एवढंच काम आहे प्रदूषण मंडळाचं एवढ्या मोठ्या शहरामध्ये जे मुंबईच्या बाजूला आहे तिथे एवढं मोठ्या प्रदूषण घडतंय असं दिवसा ढवळ्या रात्री दिसतं शेतच्या शेत, शेत जळतायत आणि त्याचा सगळा धूर हा एका वसाहतीमध्ये जातोय आज बाळकुम त्याच्यामुळे परेशान आहे आज त्याच्यामुळे कळवा परेशान आहे त्याच्यामुळे पोलीस लाईन त्या परिसरातल्या वास्तू परिस्थान आहे साकेत परेशान आहे अध्यक्ष मोदी गांभीर्याने घ्यायला पाहिजे सरकारने महानगरपालिका गंभीर नसेल महानगरपालिका जर लक्ष देणार नसेल तर सरकारने तरी लक्ष द्यावं म्हणजे बिनबापाचं शहर होत की काय असं वाटायला लागलं मला तुम्ही साधं साधं एक प्रदूषण डम्पिंग ग्राउंड देऊ शकत नाही आता काहीतरी डम्पिंग ग्राउंड दिलं म्हणतायत चाळीस किलोमीटर दूर कुठेतरी त्रेचाळीस एकर त्र्याऐंशी एकर जमीन दिली आहे एका शहरातनं निघालेली गाडी त्रेचाळीस किलोमीटर जाणार कधी येणार कधी म्हणजे तुम्हाला कचऱ्यात जी आमच्या ठाण्यात पैसा काढण्याची सवय लागली आहे ती अजून सुटेल असं काय वाटत नाही तरी किलोमीटर कचरा न्यायचा कुणी अहो इथे असं होतं एक साहेब आमच्या वाघळी स्टेटमध्ये एक डम्पिंग ग्राउंड होत आणि ट्रकद्वारे तिथे डम्पिंग केलं जायचं असं सांगितलं जायचं ते, ते जेव्हा आम्ही चेक केलं एकदा तेव्हा ट्रक कमी आणि रिक्षा जास्त नंबर सापडले का आता फक्त बिलं काढण्याचं काम चालायचं अध्यक्ष मोदय कुठेतरी बंद व्हायला पाहिजे सरकारच्या निदर्शनास आज आम्ही आणलं आहे प्रदूषण मंडळाचे अधिकारी असतील मंत्री असतील मंत्र्यांना खातं दिलेलं नाही पण मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालावलं डम्पिंग ग्राउंड हा अत्यंत विषारी विषय आहे आणि याचा ठाणेकरांना प्रचंड त्रास होतोय अध्यक्ष मोदय हो आमच्या ठाण्याचा डीपी प्लॅन बनला आता सजेशन ऑब्जेक्शनचे दिवस गेलेले अध्यक्ष मोदय हो हा डीपी प्लॅन बनवत असताना हा प्लॅन डोळस माणसानी आहे बनवलाय ज्याला दिसतं का कुणा अंधेराय माणसांनी बनवलाय अध्यक्ष मोदय हो ठाणे शहरातल्या काही काही लिगल सोसायट्यांवरती रिझर्वेशन दाखवलंय लिगल सोसायटी आहे चाळीस वर्ष जुन्या सोसायटी आहे प्लॅन पास महानगरपालिका मंजूर त्याच्यावरती वेगवेगळे वे रिझर्वेशन दाखवलेत माझ्या मतदारसंघात कळवा या शहरामध्ये जवळजवळ साडे जमिनी आपल्या बिल्डिंग उद्ध्वस्त करणारा डी पी प्लॅन आणला आहे एक अख्खं जुनं शहर आहे ऐतिहासिक कोळीवाडा खारीगाव हिच्या आतमधनं रस्ते दाखवलेत सोसायट्यांमधनं रस्ते दाखवलेत माझा असा कयास आहे की एक मोठा बिल्डर आहे ठाण्यामध्ये तो पूर्वीच्या सरकारचा एकदम लाडका बिल्डर होता एकदम लाडका तो आमच्या कळव्यामध्ये येतोय तूच पहिल्यांदा त्याचं नाव घेतलं होतं आणि तुझी तूच आम्हाला दिशा दिली होतीस माननीय शेलार साहेबांनीच पहिल्यांदा नाव घेतलं होतं मला आठवत त्यांचं ते पहिलं भाषण माझ मला आठवतं त्यांचं पहिलं भाषण आणि अख्ख्या महाराष्ट्राचे डोळे उघडे केले होते पण नंतर ते पण आंधळे झाले आणि सरकार पण आंधोळ झालं पाहून बोला त्यांनी एक बिल्डिंग बांधली आहे साहेब आमचं काय हे नाही अंडरस्टँडिंग आहे त्यांनी एक बिल्डिंग बांधली आहे अध्यक्ष मध्ये मजा सांगतो तुम्हाला पण संचे शिकावं लागेल त्यांनी बिल्डिंग बांधताना आबी लोढा साहेब विशेष कुठे शिकले ना त्यांनी बिल्डि... त्यांनी बिल्डिंग बांधताना अध्यक्ष नसलेल्या रस्त्याच त्यांना आमच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी एफ एसआय टाकला आता डीपी मध्ये तो रस्ता प्रपोज केलाय काय काय चालू आहे काय आता डीपी मध्ये प्रपोज केलाय तो रस्ता बिल्डिंग तयार हा इन अँटिसिपेशन अरे अध्यक्ष मध्ये मस्करी बाजूला ठेवा काय चालूलय काय अख्खं शहर विकताय तुम्ही अख्खं शहर सोसायटी यांचं रिडेव्हलपमेंट आपल्या हातात येईल म्हणून त्याच्या आत्मांना रस्ते दाखवलेत आणि मग सगळ्या सोसायटी आपल्याकडे येऊन आपल्याकडे पाय लागू सरकार पाय लागू सरकार मग आपण चाल टेकॅरे तुझं पण करून देतो असं हे शहर चालत नाही अध्यक्ष महोदय ह्या शहरामध्ये माणसं राहतात जनावरं नाही जे तुम्ही डम्पिंग ग्राउंड देणार नाही तुम्ही असे जी आणि सामान्यांना डीपी प्लॅन वगैरे समजत नाहीत नंतर रिडेव्हलपमेंटला गेल्यावर सांगतील त्यांना तुमचं रिडेव्हलपमेंट काय होऊ शकत नाही बरं तुमच्यातनं रस्ता आलाय मग का ते डोक्याला हात लावतील अरे हे काय झालं तोपर्यंत गेलेली असेल मी आज अत्यंत महत्वाच्या विषयावरती ह्या आणि मी हे नागपूरमध्ये काढतोय या पुढच्या चार महिन्यात त्याची अंमलबजावणी होणार आहे मी मुंबईला म्हणजे अधिवेशनामध्ये काढण्याच्या अगोदर हे सगळं संपलेलं असेल ठाणेकरांचे हक्क आणि अधिकार मारले गेलेले असतील कमीत कमी आता तरी या युडीचे डोळे उघडतील आणि त्याच्यावर काहीतरी वेगळ्या सुनावण्या लावतील होणार काहीच नाही आम्हाला माहितीये आहे या सरकार चालवण्याचे अधिकारच जे माणसाच्या हातात होते त्याच्या विरोधात मी बोलतोय त्याचे काय परिणाम मला भोगावे लागतील साहेब आपले तुम्ही साहेब सॉरी सर शेरार साहेब तुम्ही बघा अध्यक्ष महोदय एवढा भ्रष्टाचार आणि शरम अध्यक्ष मोदय आठवड्यात नाही एकदा कधीतरी पाणी येतो गरीबाकडे एकदा ठाण्यात पाणी पुरवठाच नाही दोनशे दोनशे तीनशे तीनशे करोडच्या स्कीम आल्या आहेत असं सांगितलं जातं आम्ही घेऊन गेलो होतो अशोक चव्हाणांच्या काळात अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना मंजूर केलेले दोनशे कोटी रुपयाची स्कीम अजूनही पडू नये आर्थिक कामं पण झालेले नाहीत अधिकारी नाही आहेत पाणी खात्याला खर शहराचं काम कोण बघतं महानगरपालिका कशासाठी ओळखली जाते महानगरपालिका वॉटर गटर मीटर वॉटरचंही काम नाही गटरचंही काम नाही आणि मीटरचंही काम नाही फक्त मीटर चालू आहे पण ते वेगळ्या पद्धतीने आहे रिक्षाचं मीटर जसं पडतं ना दोन चार ते दोन रुपये वीस पैसे चार रुपये चाळीस पैसे पाच सहा रुपये सात पैसे तसं मीटर चालू आहे फुटावरती ते जाऊ द्या तो भाग वेगळा आहे त्याच्याशी मला काय देणं देणं अध्यक्ष महोदय एखाद्या शहराची गरज पाणी आहे की नाही आहे आपण कधी पुढच्या प्लॅनिंगचा विचार करणार आहोत की नाही आहे दोन दोन साल मला आठवते दोन दोन. पद्मियसिंह पाटील इरिगेशन मिनिस्टर होते तेव्हा मी नुकताच वरच्या सभागृहात आलो होतो आणि तेव्हा ठाणेकरांची गरज म्हणून मी धरण मागितलं मोठ्या मनाचे होते पद्मसिंह पाटील त्यांनी बैठक लावली आणि चितळे गोडबोले समर्थिने एकोणीसशे बावन्न साली दिलेलं मुंबईला दिलेलं धरण ते ठाणेकरांच्या नावावर केलं त्याचं नाव होतं शाही धरण मी येऊन आनंदाने सगळ्या महानगरपालिकेत सांगितलं अरे धरण घेऊन आलो धरण घेऊन आलो काय झालं नाही अध्यक्ष मध्ये टेंडर कोण काढणार या विषयावर ते धरणच झालं नाही पण आज अक्षरशः अख्खं ठाणे शहर आणि पालिका दरवर्षी भीक मागत कटोरा घेऊन कोणी पाणी देतं का पाणी कोणी पाणी देतं का पाणी कोणी पाणी देतं का पाणी यांच्याकडे गेलो ना मी भी भीक मागायला हो महाजन साहेब जरा बघा नी तुमच्याकडे आलेलो ना आम्ही भी भीक मागायला एम एल डीच तुम्ही आता पाणी द्या आम्हाला पाणी नाही प्यायला पण नवी मुंबईला प्रॉब्लेम नाही उगत काहीतरी वेगवेगळ्या करू नका तुम्ही काय बोलत होत मी ऐकवत होतो मला दिसतंय मला कानाने ऐकायला येतं डोळ्याने बघता पण येतं पण आम्हाला हो अध्यक्ष मोदय एकच माणूस बोलला राष्ट्रवादीचा वेळ द्या ना पाच मिनिटं द्या संपलं झालं आता एक आहे दोन हे बोलत नाही नाही सर पंधरा मिनट नाही अध्यक्ष मोदे अध्यक्ष मोद सर कुठे आहेत पाणी जरा आम्हाला सांगा ना मी पण येतो आपल्यावर शोधायला चला ना दोघं जाऊया साहेब चला उठून रेकॉर्ड वर घ्या एक मिनट एक मिनट चला एक मिनट सब रेकॉर्ड वर घ्या ना रेकॉर्ड वर सब घ्या ना उठून बोला ना सब रेकॉर्ड साहेब तुम्ही मध्ये बोलताय म्हणून मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो हिम्मत असेल आता तुम्हाला मी हिंमत हिम्मत असेल तर उठा ऑन रेकॉर्ड वर या तुमच्या बरोबर मी येतो विधानसभेच्या निवडणुकीला महाराष्ट्राला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दाखवले त्यामुळं पाण्याचा प्रश्न आहे ना मी सुद्धा अडीच वर्ष ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री होतो ठाण्याच्या प्रश्ना संदर्भामध्ये तो अंतिम टप्प्यामध्ये आहे आता त्याच्यामुळे चिंता बाळगू नका मी आपला आभारी आहे की आपण काहीतरी अंतिम टप्प्यात नेऊन ठेवलंय असं आपण काहीतरी पण पालकमंत्री म्हणून खरच साहेब शिवाजी महाराजांच्या जिल्ह्यातले आपण अबू आजमी अध्यक्ष मध्ये ते मध्ये पडले त्यांना आवडले नाही मला मला प्रोटेक्शन द्यायला पाहिजे होतं तुम्ही तुम्ही प्रोटेक्शन दिलंच नाही मला पाच मिनिटं द्या शेवटचे पाच मिनिटं द्या शेवटचे पाच मिनिट अध्यक्ष मध्ये बीड आणि परभणीचा प्रश्न आजही प्रलंबित आहे बीड आणि परभणीचा प्रश्न आजही प्रलंबित आहे परभणीमध्ये काल उत्तर देत असताना त्या माणसाचं निधन सूर्यवंशीचं निधन हे कशाने झालं हे शेवटपर्यंत सभागृहाला समजलं नाही मलाही समजलं नाही पण अध्यक्ष महोदय जेव्हा मी शवविच्छेदनाचा अहवाल बघितला तेव्हा आजही त्या शवविच्छेदनाच्या अहवालावरच्या पहिल्या पानावरती रिझन ऑफ डेथ इज शॉक ड्यू टू मल्टिपल इंजरीज ह्या मल्टिपल इंजरीज जुन्या आहेत असं कसं म्हणता येईल आपण पण खूप शवविच्छेदन बघितलेले आहेत त्याचे अहवाल बघितलेले आहेत पण एखादी केस बाजूला करायची म्हणून आपण शवविच्छेदनाचा अहवाल वेगळा देणार असू तर कसं जमायचं अध्यक्ष महोदय याच्यातली पारदर्शकता ठेवून त्या संबंधित सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आमचं म्हणणं आहे जर त्याला श्वासोश्वासाचा त्रास झाला तर तो, तो किती वाजता झाला तो मेला तर तो, तो कुठल्या कोपऱ्यात मेला तो कारागृहात मेला की कारागृहाच्या बाहेर मेला त्याला स्वच्छ स्वाच्छोश्वासाचा स्वाच्छो, त्रास सुरू झाला तर ते त्याला कुठली गोळी देण्यात आली काही रेकॉर्ड घ्या काहीच रेकॉर्डवर न घेता डायरेक्ट सांगायचं त्याला ते श्वासोश्वासाचा त्रास झाला आणि तुम्ही मेला अरे पण मग हे का लिहिलं बरं त्या अवलं जुन्या इंजरीज होत्या मग त्याचं इथलं हाड तुटला असं म्हणतात इथल्या हाड तुटल्यामुळे त्याला हार्ट अटॅक आला का ते सांगा कारण न सांगता विधानसभेमध्ये असे उत्तरं देणं हे मला वाटतं की ते नाहीये तिथे पण इथल्या संवेदनशील मुख्यमंत्र्यांना शोभा देत नाही अध्यक्ष मध्ये बीड मध्ये तेच झालं मको का लावणार कोणाला लावणार वाल्मिक ला लागणार की नाही लागणार वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी अख्खं मंत्रिमंडळ डावावर लावायचं हे कधी वेगळंच आहे वाल्मिक कराडची उंची अध्यक्ष मोदय स्वतः एक मंत्र्याचा खास माणूस आहे तो आणि तो मंत्री जर तुमच्या बरोबर असेल महाजन साहेब तर वाल्मिक कराडला पकडण्याची हिंमत कोण दाखवणार अध्यक्ष मोदी हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे दोन्ही प्रकरण ह्याच्यातनं कायदा आणि सुव्यवस्था कुठल्या पातळीवर चालला चा आहे ह्याचं आपल्याला विचार करावा हो लागेल या सरकारची दिशा पुढे काय असणार आहे हे आपल्याला तपासावं हो लागेल आणि म्हणून आजही माझी विनंती आहे या माध्यमातन की तुम्हाला बीड मध्ये जाहीर करावं हो लागेल की तुम्ही ऑफिशियल इन्क्वायरी ऍक्ट खाली चौकशी करणार आहात त्याचा स्कोप काय ठेवणार आहात हे काही न सांगता का तुम्ही उत्तर बंद केलं परभणीमध्ये मेलेला सूर्यवंशी हा कसा मेला हा किती वाजता मेला त्याचा जर श्वासोश्वासाचा त्रास झाला तर कुठे झाला त्यांचं निधन झालं तर ते किती वाजता झालं पोस्टमॉर्टम मध्ये सगळं येतं हृदय किती वाजता बंद झालं म्हणजे किती तासापूर्वी बंद झालं काहीच सांगत नाही आपण वेग आन्सरसाठी इथे आलेलो नाही मुख्यमंत्र्यांना अपेक्षा असतं काय असतात की सत्य सामोरे येईल सत्य सामोरे न येता आंधारांना अंधारात चाचपडत महाराष्ट्राला ठेवणं चा ठेवणं महाराष्ट्राला ठेवणं हे योग्य नाही अंधाराची चिरफाड करून सत्य सामोरे आलं पाहिजे सूर्यप्रकाश इतकं स्पष्ट ते काय आलेलं दिसत नाही अध्यक्ष मोदय एक एम एस एसआरडी विषय छोटीशी गिरीश महाजन साहेब हो गिरीश महाजन साहेब गप्पा नंतर महाराणा एक एम एस आर चा विषय आहे एक टनलचं काम आहे ते टनलचं काम एकशे चाळीस कोटी रुपयामध्ये अफकॉनने केलं ऍफकॉन ऍफकॉन त्याच्यासारख्याच टनलचं काम नवयुगा नावाच्या कॉन्स्ट्रक्शन कंपनीने बारा कोटीमध्ये केलं आणि करायचं ठरवलं सगळे जे क्रायटेरिया लावले होते ऍफकॉनला ते डिव्हिएट करून नवयुगाला देण्यात आलं हा नवयुगा म्हणजे कोण टनेल टनेल नाही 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 ते हार्ड डाटा का सॉल्डर आपण बघूयात पण तुम्ही सांगतो फक्त की हा नवयुगा म्हणजे तोच माणूस त्याच्यामुळे आंध्र प्रदेशमध्ये का कुठेतरी एक कंप्लीट टनल खाली पडलं होतं आणि उंदर कु कुंत माणसं आणून ते काढून आपण चाळीस मिनटा माणसांना बाहेर काढलं होतं हा तोच नवयुगा हिमाचल प्रदेशमध्ये आपल्याला हिमाचल प्रदेश करायचा का महाराष्ट्रामध्ये हा नवयुगा कोणाचा आहे आम्ही काय त्याची बाजू घेतो ॲफकॉनची बाजू घ्यायचो अशातला भाग नाही पण जे तुम्ही क्रायटेरियाज लावले होते ते मेकॅनिकल क्रायटेरियाज आहेत त्याच्यामध्ये अचानक असा कसा काय बदल करू शकता की एकशे चाळीस कोटीचं टेंडर आहे डायरेक्ट चौदा कोटीवर आणून किंवा चौदा कोटीवर त्याचं मी काम करू शकतो असं जर कोणी सांगणार असेल तर त्याच्या क्वालिटीचा प्रश्न आहे प्रश्न तुमचा आणि माझा नाही आहे साहेब उद्या जर एखादा अपघात झाला आणि चाळीस माणसं मेली तर आपलं काय आहे की नाही ते आपलं खाईल का नाही खाणार तेव्हा तुम्हाला का मी कितीही असले तर तुम्ही संवेदनाशील माणूस आहे तुम्ही गांभीर्याने घ्या हे अफगाण नवयुगाचं टेंडर काय आहे हे जरा विचारून घ्या अधिकारी खाली काही करतील शेवटी बदनाम राजकीय नेते होतात अधिकारी होत नाहीत अधिकाऱ्यांना लोक विसरून जातात पण पाच वर्षानंतर तुम्हाला ना मला परीक्षा द्यायला जावी लागते आजकाल ठीक आहे की थोडस पैसेविषयी आले की मग काय होत नाही ते गोष्ट वेगळी पण आपल्याला ते, द्यावी ते उत्तर द्यावी लागतात तर ती उत्तरं देत असताना याचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार नाही याचा विचार करा अध्यक्ष मध्ये शेवटच्या मुद्द्याकडे जातो अध्यक्ष मध्ये आठ दिवसापूर्वी आपण ते जनप काय जनसुरक्षा काहीतरी कायदा जनसुरक्षा विधेयक आणलं आणि अर्बन नक्षल हे ते असे विषय आता महासभागृहात येताना दिसत आहेत हे लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती इतकी गंभीर असताना आपण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं तया वातावरण तयार करू इच्छितात अर्बन नक्सल त्याच्यापेक्षा आधी आपण आठ दिवस हा कायदा आणला त्या कायद्यामध्ये काय काईदा तरतुदी होत्या ठीक आहे जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे गेलं पण महाराष्ट्राला हे कळलं पाहिजे की तुमच्या मनात नेमकं काय होत तुमच्या मनात होत एक कुठल्याही माणसाला कारण न देता तुम्हाला अटक करता आली पाहिजे त्याला नव्वद दिवसात ठेवता आलं पाहिजे त्याची ट्रायल कोर्टात नाही चालणार सेशन कमिटी किंवा सेशन कोर्टात नाही चालणार त्याची ट्रायल ट्रायब्युनल मध्ये चालेल मी तुम्हाला आठवण करून देतो की एकोणीशे एकोणीस मध्ये रॉवल्या टॅग आलेला हा तत्कालीन ब्रिटिशनी आणलेला होता हा असा सेम या कायद्यातील तरतुदी आणि त्या कायद्यातल्या तरतुदीमध्ये काही फरक नाही अध्यक्ष अध्यक्ष महोदय तेव्हा लाला लजपतराय उभे राहिले त्यांनी त्याला विरोध केला रॉयल टॅक्टा त्याच्यातनं बाला बागचं हत्याकांड घातलं आणि जनरल डायरने ते घडवलं कालंतराने जनरल डायर देखील मारला गेला भारतीयांच्या रक्तात आजही लाला लजपतरायचंच खून आहे रक्त आहे हे असे कायदे आणून जर लोकांचा आवाज तुम्ही शांत करण्याचा प्रयत्न असेल लोकांना जेलमध्ये डांगून त्यांना भीती दाखवण्याचा तुमचा प्रयत्न असेल तर जेलमध्ये जागा राहणार नाही पण महाराष्ट्र शांत बसणार नाही महाराष्ट्र हा विद्रोहाचं प्रतीक आहे अर्ब साहेब सैप, साहेब बोलूया ह्याच्यावर ह्याच्यावर मी बोलतो ना मी मला माझं हे संपूर्ती याच्यावर माझं उत्तर देतो ना मी लगेच उत्तर देतो मला लगेच उत्तर देतो अध्यक्ष मध्ये दे सगळ्याला माझा माझा प्रश्न एवढाच आहे अर्बन नक्षल आहे की नाही हे मला माहित नाही एक मिनिट विचारतो ना एक एक मिनिट विचारतो ना तुम्ही रोना विलियम्स ची केस अभ्यास केला हो का सर रोना विलियम्स चा केस रोना विलियम्स म्हणजे अर्बन नक्षल म्हणून तुम्ही जेलमध्ये टाकले ती अध्यक्ष मोदी त्या रोना विलियम्सच्या कॉम्प्युटर मध्ये हॅक करून कागदपत्र घुसवली गेलं असं समोर आलं सर नको त्या विषयाला हात घालू नका असं तुम्ही नको त्या विषयाला हात घालू नका भीमा साहेब साहेब अहमदनगरचे तुम्ही सम्राट आहात पण म्हणून आमचा आवाज दाबू नका ना साहेब काय विखे पाटील तुम्ही सुद्धा इथन बोलत होते जेव्हा तुम्हाला आम्ही तुमच्या बाजूनी उभं राहायचो साहेब नाही नाही एक शेवटचा मुद्दा आहे शेवट धन्यवाद